तपासणी चालू आहे. असंच कोणी डेंटलचा प्रॉब्लेम असेल ज्यांना, ते समोर चेकअप करू शकता.
बरोबर. छावणी महासंघातर्फे छावणी महासंघाचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, आता संस्थापक जे आपले नारायण साहेब होते ते नाही आहे, पण त्यांनी जे आम्हाला जे शिक्षण दिलेले संस्था, त्यांचे जे जिम्मेदार दिलेले आमचे माजी महापौर अशोकजी सायना साहेब, त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आम्ही सर्व जे आमचे मोठे बंधू कचरोजी, करणसिंग भाऊ काके साहेब, आमचे कार्याध्यक्ष रखमाजी जाधव साहेब व आमची सर्व सर्व मंडळी, म्हणजे सर्व जे संजयजी गारवजी एक एक पिल्लर जे आहे, हा सब सबसे अच्छा और सब मिलजुल के हम लोग एक गुलदस्ते के एक परिवार के जैसे यहाँ कार्यक्रम कर रहे हैं. अनेक कार्यक्रम हुए हैं, अनेक कार्यक्रम होने वाले हैं. उसके कुछ शॉर्ट शॉर्ट में जो कार्यक्रम आने वाले हैं महासंघ की तरफ से. ये महासंघ सर्वधर्म समभाव सबको लेके चलने वाला हुआ है. इसमें आज आरोग्य शिविर घाटी हॉस्पिटल की तरफ से डेंटल का भी और जनरल चेकअप का भी किया गया है. घाटी हॉस्पिटल के जो डॉक्टर है सुखरे साहब, उनके सहकार्य से और हमारे मंडल के और हमारे मंडल के माध्यम से हम जितना अच्छा शहर को मैसेज दे सकते हैं आपसी भाईचारे का और आरोग्य से और संस्कृति से जितने भी अच्छे कार्यक्रम हो सकते, महिला की सुरक्षा हो या और भी बाकी जो प्रोग्राम्स हैं, आने वाले समय में आज आरोग्य शिविर दिन भर चलेगा. उसके बाद में मैं छावनी के हमारे परिसर के और भी आजू बाजू के नंदन कॉलोनी पड़ेगा, जो भी बेगमपुरा जो है, उन्होंने आके चेकअप करना चाहिए. फ्री मुफ्त शिविर है घाटी हॉस्पिटल के माध्यम से. कल जो है, कल के कार्यक्रम में कल हम गुल्ली डंडा है सुबह 11 बजे वो
शाम में हॉकी का.
और शाम में इवनिंग में 5 बजे हॉकी का कार्यक्रम है. ऐसे अनेक कार्यक्रम जो है छावनी महासंघ की तरफ से हम लोग प्रस्तुत कर रहे हैं. और मेरी आप सबसे जो यहाँ के मैं समझता हूँ जो मेरे जो दर्शक, जो मेरे गणपति बप्पा के भक्त हैं और ये जो महासंघ है, ये ऐतिहासिक महासंघ है. ये संभाजीनगर शहर या अपना अजंता एलोरा एक ऐतिहासिक इसको माना जाता है. ये संतों की भूमि है महाराष्ट्र और संभाजीनगर. हम संस्कृत लेके साथ में चलते हैं. हम सभी से, सभी पत्रकार बंधुओं से और मीडिया से विनती कर रहे हैं, हमारे कार्यक्रम को लोगों तक पहुंचाएं. हम लोग ज्यादा अपने कार्यक्रम पहुंचा नहीं पा रहे हैं. यहाँ की चौहान मैडम जो मुख्य अध्यापिका है, उन्होंने 10 से 15 कार्यक्रम उन्होंने स्कूल के मार्फत खुद ही लिए, जो कि चौहान मैडम, एक मिनट, एक मिनट, थोड़ा एक मिनट या प्लीज. कार्यक्रम जो है लोगों तक नहीं पहुंचा पा रहे हैं.
या ना इकडे थोडं समोर या ना. चव्हाण मॅडम जे आहे या शाळेचे शासकीय मुख्य अध्यापिका आहे. यांचा खूप मोठा वाटा, यांनी खूप कार्यक्रम घेतलेले आहे. खो खो, रंगोली सगळे त्यांनी ते केलेले आहे आणि मॅडम खूप मदत करतात आम्हाला. तर माझी अजून आपल्या जे यांची मॅडमची जे टीम आहे, शिक्षक जे आहे, मुख्याध्यापिका आहे, त्यांच्या खाली जे शिक्षक आहे ते पण सहकार्य करतात, त्यांचे पण धन्यवाद, मॅडमचे पण धन्यवाद. आम्हाला सर्व मंडळातर्फे मी सर्वांच्या वतीने हा सांगतो, मी अध्यक्ष म्हणून हे सांगतो की आम्हाला सर्व सहकार्य भेटत आहे. पुढे जसं आमच्यावर आशीर्वाद टाका, आमच्यावर विश्वास टाका, आम्ही चांगले कार्यक्रम करू. मंडळ सगळं सोबत आणि चांगले कार्यक्रम शेवटीपर्यंत आम्ही करणार आहे. आणि शेवटी 18 तारखेला जे गणपती विसर्जनचा दिवस सर्वांनी येऊन जल्लोष करावे अशी आमची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज जेवढे येतील आम्ही कमी आम्ही एक 500 लोकांचा टार्गेट दिलेला होता. कमी जास्त होईल तर ते करतील, ते दिवसभर चालणार आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
2 दिवसापूर्वी तुम्ही किती
आमच्या महाराष्ट्रातून केसरी महाराष्ट्रात सगळे म्हणजे शेवटचे जे 11,000 10,000चे जे होता तो मला वाटतं मुंबईचा होता तो, तर त्यांनी तो घेतला. पण सगळे संभाजीनगरातून जिल्ह्यातून लोक आले होते, सगळे महाराष्ट्रातून लोक आले. खूप चांगला झाला. 4 वाजेपासून तर सकाळी 10 वाजेपर्यंत कॉन्सर्ट चालला. काय त्याच्यामध्ये एक पैशाचा हे आला आणि सगळे मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते, सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सर्व जल्लोष खूप एन्जॉय केला आम्ही सर्वांनी आणि हा सगळ्यात सगळ्यात चांगला मेसेज गेलेला. मला वाटतं मीडियाचे माध्यम आप सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो ते तुम्ही अजून प्रसारण करा, कारण की काय होते असं जे एकामेकाला खेळ करून आपण जे करत असतो, जसं गणपती आपण बसवतो म्हणजे आपसात भाईचारा प्रेम वाढतो, तसं आम्ही कुस्ती जी घेतलेली होती ते छावणीची परंपरा आहे, म्हणजे खूप जुनी परंपरा आहे. जसा एक दिवसा आपण अगोदर गणपती नंतर करतो तो पण जुनी परंपरा आहे, त्याला आपण पुढे सरकवतो आहोत. माझ्यावर जबाबदारी आले, मी खूप लहान कार्यकर्ता आहे, म्हणजे यांच्यासोबत सोबत मी खूप मोठा एक छोटा कार्यकर्ता आहे, पण हे सर्वांच्या हात माझी पाठीमी आहे, मागे आहे. काही छोटे मोठे आम्हाला अडचणी येतील, छोटे मोठे आमच्यामध्ये म्हणजे जे काम करताना कमी जास्त होतं, तुम्ही मीडियाच्या मार्फत त्याला प्रसार करा, आमची या विनंती आहे. धन्यवाद.
या शाळेत कार्यरत आहे आणि गणेश महासंघ जो आहे छावणीचा, मी 2003 पासून बघत आलेले. खूप उत्कृष्ट असे कार्यक्रम या महासंघाचे होतात. दरवर्षी काही ना काही नवीन वेगळं वेगळं असतं. यावर्षी आमच्या शाळेतून स्पर्धा घेण्यात आलेल्या आहेत. लंगडी स्पर्धा, खो खो स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, राजर्षी शाहू महाराज यांच्यावरती निबंध स्पर्धा घेण्यात आलेली आहे. आणि काल सुद्धा आमच्या इथे एक बुद्धिबळ चेस स्पर्धा घेण्यात आली, त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. आज आरोग्य शिबिर आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. आणि खरंच स्तुत्य असा कार्यक्रम आहे, जे आवश्यक आहे असे सगळे कार्यक्रम या महासंघात होत असतात. आणि पुढील कार्यात सुद्धा शुभेच्छा यांना.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
दरवर्षी दर सालाप्रमाणे या वर्षी गणेश महासंघाची स्थापना झालेली आहे. छावणीमध्ये दरवर्षी 10 दिवसाचा गणपती असतो, यावेळेस 11 दिवस आणि विशेषतः आमच्या छावणीमध्ये 12 दिवसाचा गणपती उत्सव आहे. आणि ह्या निमित्त छावणी गणेश महासंघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष आमचे प्रशांतजी पुरुषोत्तमजी ठाकूर हे आहेत. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्या 10 दिवसामध्ये खूप चांगले कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. आता तुम्ही बघितलं, गुरुवारच्या दिवशी कुस्तीची स्पर्धा लावली होती. सर्वात मोठी कुस्ती 11,000ची होती आणि हजारो लोक तिथे त्या उपस्थितीमध्ये जमले होते. तर नेहमीप्रमाणे सकाळी 7:30 8 वाजता ती कुस्ती संपवायची, पण यांच्या कुस्तीमध्ये जी विशेष होतं ती कुस्ती 11 वाजेपर्यंत चालली आणि शेवटची जी कुस्ती होती ती 11,000 कुस्ती होती. आणि ते मल्ल पण खूप आमचे हंसराज भैया डोंगरे, मंगेश भाई हे सर्व त्या कुस्ती स्पर्धेमध्ये उपस्थित होते. आणि त्याच गणेश महासंघाच्या वतीने आज छावणी प्रशाळामध्ये इथं आरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिराला घाटी हॉस्पिटलमधून विशेषतः डॉक्टर तज्ज्ञ लोक आलेले आहेत त्यांच्या आणि झाले 11 वाजेपासून तपासणी सुरू पण आहेत. मला वाटतं 200-250 लोकांची तपासणी झाली पण आतापर्यंत. आणि तसेच ह्या कार्यक्रमाला सर्वात हातभार म्हणजे पप्पू भैया वर्मा साई जिमचे, संजयजी गारोळ, आमचे मोठे बंधू करण भाऊ काकस, आमचे मित्र किशोर भाऊ कछवा, आदर भाई, या सर्वांनी या छावणी गणेश महासंघाला खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. हा? जीवलग मित्र आमचे काय नाव म्हणता अहमद बेग हे पण पप्पू या सहकार्य आमच्या नेहमी कार्यक्रमाला नेहमी संघ असतात आणि त्यांचे पण खूप सहकार्य या गणेश महासंघाला लाभलेले आहेत. आणि विशेषतः आपल्या या छावणी परिषदेने छावणी प्रशाळा आपली जे आहे आरोग्य शिबिर उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करतो. आणि तसंच ठाकूरने खूप चांगले कार्यक्रम या दिवशी घेतले, त्याच्या पुढे ते असेच घेतील आणि पुढच्या अध्यक्षाला अशीच ते मदत करतील एवढं बोलतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.
तर्फे परवा दिवशी कुस्तीची स्पर्धा झाली. त्यानंतर काल वृक्षारोपण झालं. शाळेमध्ये रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, कबड्डी, खो खो सगळ्या स्पर्धा या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी झाल्या. आज आरोग्य शिबिर आहे. उद्या सकाळी गिल्ली दंडाचा टुर्नामेंट आहे आणि उद्या संध्याकाळी हॉकीचा टुर्नामेंट आहे. त्यानंतर पण आणखी कार्यक्रम आयोजित केलेले आहे. जसं की ढोल ताशाचं कॉम्पिटिशन आहे परवा. तर असे अनेक कार्यक्रम या महासंघातर्फे आता आपण घेत आहोत. मी सर्व छावणीवासियाला, सर्व गणेश भक्ताला विनंती करेल की त्यांनी सगळ्यांनी याच्यात भाग घ्यावा आणि एकदम जल्लोषात आपण हे गणेश उत्सव साजरा करावं. शेवटच्या दिवशी 18 तारखेला आपण सर्वांनी इथे उपस्थित राहून आपल्या मंडळाच्या मिरवणुकीमध्ये सहभाग घ्यावा, हीच आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपले गणरायाला प्रार्थना करतो की सगळ्यांचे आरोग्य या गणपतीच्या माध्यमातून सगळे चांगले करावं, वर्षभर चांगलं राहावं. धन्यवाद.